नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या माझ्या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवली आहे Sunday special anda biryani. तर चला सुरू करूया. अंडी उकडायला ठेवली आहेत, यात थोडंसं मीठ घालायचं म्हणजे लवकर उकडतात. कांदा घेतला आहे मी, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत. अगदी झटपट अशी ही anda biryani recipe. दोन टोमॅटो घेतले, तेही बारीक चिरून घ्यायचे आहेत. भरपूर असं आलं लसूण घेतलं आहे, ते छान आपण ठेसून घेऊयात. थोडं जाडसर ठेसायचं आहे अशा रीतीने. कोथिंबीर घेतली आहे, तीही चिरून घेऊयात. अंडी उकडल्यावर त्याला असे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. कुकर ठेवला आहे तापायला, त्यात तेल घालूया. तेल तापलं की थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की जिरं घालूयात. खडे मसाले घालतीये, तेजपत्ता, दालचिनी, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, कढीपत्त्याची पानं, आलं लसूण जे ठेसून घेतलंय छान परतवायचंय तेलात. चिरलेला कांदा घातलाय, तोही छान परतवून घ्यायचा आहे गुलाबी रंग येईपर्यंत. कांदा छान परतलाय, आता आपण टोमॅटो घालूयात. तेही छान परतवून घ्यायचंय तेलात. पाव चमचा हळद घालते मी, टोमॅटो मऊ होता त्याने पटकन शिजतात. काश्मीरी लाल मिर्च घालते, रंग छान येतो. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. धनेपूड, गरम मसाला, चिकन मसाला छान परतवून घ्यायचं आहे तेलात.
आता मीठ घालते मी, छान परतवायचं आहे. आता उकडलेली अंडी यात घालायची आहेत आपल्याला, तीही छान परतवून घ्यायची आहेत मसाल्यात. दोन मिनटं छान अशी परतवून घ्यायची आहेत आपल्याला त्या मसाल्यात. अशा रीतीने आता आपण यात तांदूळ घालून घेऊयात. एक ग्लास तांदूळ घेतले मी, मापून घेतले, बासमती तांदूळ आहेत. हेही छान परतवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ घेऊ शकता. आता कोथिंबीर घालून घेऊयात. छान एकत्र करायचं आहे. एक ग्लास पाणी घालते मी. ज्या ग्लासने मी तांदूळ मापलेत तो ग्लास भरून पाणी घालते. छान तीन शिट्ट्या येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर अशी ही आपली झटपट anda biryani तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.